नमस्कार, मी तन्वी सूर्यवंशी आणि आपण पाहत आहात शहरातील लोकप्रिय जय महाराष्ट्र आपल्या केबल नेटवर्कवरील आमचं local news bulletin at twenty. आता पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी. दोन दिवसांपास दोन दिवसांनी भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे. सर्व देशात देशभक्तीवरील गाणे सर्वत्र वाजणार आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या आवारात गेल्या पाच दिवसांपासूनच देशभक्तीपर गीत गायली जात आहेत. विद्यापीठातील दैनिक रोजंदारीवर काम करणारे कामगार कर्मचारी पाच ऑगस्टपासून आंदोलन लंकारीत आहेत, पण त्यांच्याकडे अजून विद्यापीठ प्रशासनाचे लक्ष गेले नाही. कंत्राटी कर्मचारी आंदोलन करत आहेत. त्यामुळे सर्व विभागात मनुष्यबळाच्या अभावामुळे विद्यार्थी व शिक्षक वर्ग त्रास आहे. मात्र कुलसचिव प्रशांत अमृतकर यांनी आंदोलक कर्मचाऱ्यांना भेटण्यास नकार
आता ते कमाशिकाच्या ढोलला बांधलेले आहेत बांधले.
दिला. शासकीय रुग्णालय म्हणजे घाटी दवाखान्यात पंच्याण्णव टक्के औषधी साठा उपलब्ध असूनही अनेक रुग्णांना बाहेरून औषधी विकत घेण्यासाठी चिठ्ठी लिहून देण्याचे प्रकार थांबताना दिसत नाहीत. मात्र आता अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनीच यावर ॲक्शन घेण्याचे ठरविले असून अधिष्ठाता गोळ्या औषधी उपलब्ध करून देणार. त्याशिवाय ज्या निवासी डॉक्टराने चिठ्ठी लिहून दिली त्याच्यासह त्या विभागाचा इंचार्ज आणि विभाग प्रमुख यांच्यावर थेट बदलीची कारवाई करण्याचा निर्णयही अधिष्ठाता डॉक्टर सुक्रे यांनी घेतला होता. सामाजिक कार्यकर्ते यासाठी नेहमीच आग्रही असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा.
पैसे नाही तुम्ही घाटीच येता उपचाराला, बरोबर आहे का नाही? मग घाटी जर तुमची लूट करत असेल तर मग तुमचं या ठिकाणी उपचार घेण्यास फायदा काय? तुम्हाला एकही रुपया इथं लागला नाही पाहिजे, असा शासनाचा नियम आहे, जी आर आहे. सगळ्या गोष्टी औषधं पण ट्रकच्या ट्रक भरून येतात, पण तुम्हाला ते दिल्या जात नाही, ते बाहेरच्या बाहेर सगळ्या मेडिकलला दिल्या जातं तुमची औषधं आणि तुम्हाला कॅशमध्ये घ्यायला लावतं. मग तुमचं रो इथं एवढ्या दुरून तुम्ही आता उपचार घ्यायचा फायदा काय?
बरोबर ना, गरीब लोक येतात त्यांच्याकडे पैसे नाही राहत.
पैसे नाही. त्याच्यामुळे हे सगळं भ्रष्टाचार उघडं झालं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही
बाहेर पैसे असते मेडिकल तर आले नसते.
म्हणजे लूट चालू आहे ना, हे याचं कामच नाही, नाही तर ते बंद झालं पाहिजे. तुम्हाला त्यांनीच औषध दिले पाहिजे, कारण तुमचा रुग्ण ज्यावेळेस ॲडमिट होतो तुमचा रेकॉर्ड महाराष्ट्र शासनाला लागतो, काय उपचार चालू आहे, कसा चालू आहे, कोणत्या आजारावर चालू आहे, तुमची औषधं ते लिस्ट त्यांच्याकडे जातील, ते तुमच्याकडे येईल, त्यांना ते पोहोचवलं जातं वार्डामध्ये, ते लावत नाही तुम्हाला.
त्यांना काय त्यांना समजतं ना काय गोळ्या औषध पाहिजे यांना, डायरेक्ट ते पाठवते ना आपण.
हां, मग तसं हे लिस्ट पाठवतं वरती, औषधही मागवतात आणि ते औषधं मेडिकलला जातात. या या मेडिकलला येतं आणि हे मेडिकलला तुम्ही पैसे घेतो, तुम्हाला विकत देतो.
त्यांचे फायदे होतात ना, यांचे फायदे होतात ना.
हां, म्हणजे सगळ्यांना टक्केवारी ठरलेली. शासकीय रुग्णालय घाटी या ठिकाणी जिल्ह्यातून आणि ग्रामीण भागातून गरीब रुग्ण उपचाराकरिता येत असतात. घाटी प्रशासनाने मध्यंतरी असा निर्णय घेतला की आम्ही बाहेरून औषधी मागवणार नाही, जे काही औषधी रुग्णांना लागत आहे ते आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ. परंतु माझं घाटी प्रशासनाला अशी मागणी आहे की या ठिकाणी प्रधानमंत्री जन औषधी केंद्र जे आहे ते कशासाठी हवं? घाटीमधून जर रुग्णांना औषधी मिळत असेल तर प्रधानमंत्री जन औषधी केंद्र त्याचं या रुग्णालयामध्ये कामच नाही पाहिजे, ते बंद झालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की प्रधानमंत्री जन औषधी केंद्र हे स्वस्त औषधी केंद्र नावाने ओळखले जातं, परंतु या ठिकाणी मिळणारं जे औषध आहे ते चढ्या भावाने हे रुग्णांना दिलं जातं. गोर गरीब रुग्णांची या ठिकाणी पिळवणूक होत आहे, आर्थिक फसवणूक होत आहे आणि लूट होत आहे. त्यामुळं हे जन औषधी केंद्र हे तात्काळ बंद झालं पाहिजे. लोकल औषधीच्या नावाखाली, परचेसच्या नावाखाली या मेडिकलमधून लाखो रुपयाचं कागदोपत्री औषधी मागवलं जातं, परंतु रुग्णांना ते औषधी दिल्या जात नाही. रुग्ण हे स्वतःच्या स्वखर्चाने औषधी मागवतात आणि आपल्या रुग्णांना लावतात, परंतु जन औषधी केंद्र आणि घाटी प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकारी आणि डॉक्टर्स हे या औष या ठिकाणाहून फक्त कागदोपत्री औषधी मागवतात आणि त्याची लाखोची बिलं हे प्रशासनाकडून उकळतात, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. त्या संदर्भामध्ये मिलिंद पवार यांनी माहिती अधिकारामध्ये असे बोगस बिलंसुद्धा मागवलेले आहेत आणि ते घाटी प्रशासनाला आम्ही सादर केलेले आहेत. आणि घाटी प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही याची चौकशी करू आणि जे दोषी त्यामध्ये आढळतील त्यांच्यावरती कारवाई करू, पण हे चौकशीच्या नावाखाली हे सर्व प्रकरण नंतर बंद हो केलं जातं. चौकशी हे निष्पक्षपणे झाली पाहिजे आणि जर रुग्णांची या ठिकाणी लूट होत असेल तर त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
तुमचं नाव?
Manish Narode, Republican Party of India, Sachin Kharat.
विद्यापीठाच्या वतीने जास्तीत जास्त खेळाडू घडविण्यासाठी आणि खेळाडूंनी पुन्हा खेळाकडे वळण्यासाठी काही निर्णय निर्णय घेतले आहेत. विद्यापीठाचे प्रभारी क्रीडा संचालक संदीप जगताप यांनी ॲक्ट ट्वेंटी न्यूजशी बोलताना सांगितलं की जिल्हास्तरीय क्रीडा प्रतियोगितेमध्ये महाविद्यालयांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. येत्या काही दिवसात दिव्यांगासाठी क्रीडा स्पर्धा होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली.
ऑलरेडी म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर मराठवाडा हा तेरा जवळपास तेरा महिन्याने स्वतंत्र झाला आणि मराठवाड्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, पण ते कुठेतरी दबलेलं होतं. पण आता सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये केंद्र शासनाच्या मार्फत खेलो इंडियाच्या अंतर्गत synthetic track, one of the best synthetic track आपल्या विद्यापीठामध्ये होतोय. आणि हा जो ट्रॅ ट्रॅक आहे हा दहा लेनचा ट्रॅक जो की महाराष्ट्रात कुठेच नाही आहे. आणि हा ट्रॅक बनवणारा सुद्धा शिवनरेश आणि जे म्हणजे फॉरेन कंट्रीजमधले जे एक्सपर्ट आहेत मार्किंगचे वगैरे ते आपण त्याच्यासाठी बोलवलेले आहेत. आणि मराठवाड्यामधले जे खेळाडू आहेत तेजससारखे चांगले खेळाडू ज्यांचं म्हणजे मायक्रो सेकंदमुळे पॅरिस ऑलिम्पिक आता जे चालू आहे, ऑलिम्पिक हुकलेलं आहे, तर अशा खेळाडूंना हा जो ट्रॅक आहे हा अतिशय महत्त्वाचा ट्रॅक आहे. आमचे आणि मरा भारतामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर महाराष्ट्रातलं आपलं पहिलं विद्यापीठ आहे. या विद्यापीठामध्ये चार permanent N I S coaches आपल्या विद्यापीठामध्ये आहेत. सध्या सन्माननीय विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय प्रोफेसर विजय फुलारी सर यांनी जे विद्यापीठाच्या क्रीडा क्षेत्रासाठी जे निर्णय घेतलेले आहेत, कारण सर स्वतः एक उत्कृष्ट खेळाडू राहिलेले आहेत, त्यांना एक चांगलं खेळाचं बॅकग्राऊंड आहे आणि कोल्हापूरसारख्या म्हणजे ज्याला खेळाची पंढरी आपण म्हणतो कुस्तीची, अशा ठिकाणावरनं ते आलेले आहेत. आणि त्यांनी नुकताच एक multipurpose hall, one of the best multipurpose hall आपल्याला सँक्शन केलेला आहे. विद्यापीठाचं जे योग विभाग आहे, योग विभाग सुद्धा स्वतंत्र करून त्याला चार कोटीची तरतूद सन्माननीय कुलगुरू महोदयांना केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण आपलं विद्यापीठ भारतातलं पहिलं विद्यापीठ होण्याचा बहुमान आपल्याला मिळणार आहे, कारण आपण दिव्यांगाच्या आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धा आपण चालू करतोय की कारण दिव्यांगाच्या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा ह्या कुठेच होत नाही, तर त्या दिव्यांग खेळाडूंना सुद्धा जे महाविद्यालयामध्ये शिकणारे खेळाडू असतात खेळाडू असतात त्यांनाही कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. या उद्देशाने आपण आपल्या स्थानिक स्वरूप स्तरावर दिव्यांगाच्या स्पर्धा आपण घेणार आहोत. उद्या आपलंच विद्यापीठ असं असणार आहे की जे ए आय ला सुद्धा शिफारस करेन की तुम्ही सुद्धा ऑल इंडिया स्पर्धा घ्या. हा एक बहुमान आहे. आपण खेळामध्ये पार्टिसिपेशन वाढलं पाहिजे या उद्देशाने सन्माननीय कुलगुरू महोदय आणि विद्यापीठाचे प्राधिकरणातील सर्व अधिकारी यांनी एक नुकताच एक चांगला निर्णय घेण्याचा प्रयत्न घेतलेला आहे. तो म्हणजे आपण गुणवंत उत्कृष्ट क्रीडा महाविद्यालय पुरस्कार आपण देणार आहे. ज्याप्रमाणे उत्कृष्ट परीक्षा केंद्र, उत्कृष्ट एन एस एसचा अवॉर्ड मिळतो महाविद्यालयाला, तर महाविद्यालयामध्ये क्रीडा संचालक प्राध्यापकामुळे कुठेतरी महाविद्यालयाचे नाव लौकिक झालं पाहिजे आणि सहभाग वाढला पाहिजे, महाविद्यालयाला मोटिवेशन मिळालं पाहिजे. या उद्देशाने या वर्षीपासनं सन्माननीय कुलगुरू महोदयांनी हा निर्णय घेतला आणि या वर्षीपासनं एक शहरी आणि एक ग्रामीण अशा चार महाविद्यालयातल्या चार जिल्ह्यातल्या आठ महाविद्यालयांना आपण उत्कृष्ट क्रीडा महाविद्यालय म्हणून आपण मागच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या सहभागावर आणि मेडल असेल, आयोजन असेल याच्या बेसिसवर तो पुरस्कार आपण यावर्षी देणार आहे. वार्षिक नियोजन बैठक आपली टेंटेटिव्ह सत्तावीस तारीख ठरली.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने गेल्या काही वर्षांपासून हर घर हर घर तिरंगा ही संकल्पना राबविण्यात येत आहे. त्यानिमित्ताने प्रत्येक नागरिकाने आपल्या घरावर राष्ट्रीय ध्वज लावावा यासाठी विविध संस्था संस्था तिरंगी झेंडे उपलब्ध करून देतात. अनेक सरकारी कार्यालये, संस्था, शाळा, महाविद्यालयातही तेरा तारखेपासूनच राष्ट्रध्वज फडकवण्यात येत आहे.
बघू शकतात की आज हर घर तिरंगा हा कार्यक्रम इथं जो आयोजित करण्यात आलेला आहे, ते आपल्या शाळेमध्ये सुद्धा ते आलेले आहेत आणि इथले प्रिन्सिपल मॅडम जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. अ, ताई, अ, कधीपासून आपण हे करतायत?
अ, अ, अमृत महोत्सवी महोत्सव जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून माननीय पंतप्रधानांच्या आदेशानुसार आपण हर घर तिरंगा अंतर्गत मोहीम राबवतो. तर हे दुसरं वर्ष आहे आता. अ, त्या अंतर्गत आपण आज तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अ, ध्वजारोहणाचा कार्यक्रम केलेला आहे. अ, त्यामध्ये आमचे विद्यार्थी, अ, शिक्षक अ, वृंद सगळे सहभागी झाले होते. ड्रीमलँड इंग्लिश स्कूल ही शाळा auditor society Mayur park road या वसाहतीत आहे. आमची शाळा ही पहिली ते इयत्ता दहावीपर्यंत आहे आणि इथले विद्यार्थी अ, इथला विद्यार्थी वर्ग ही आसपासच्याच परिसरातला आहे, त्याच्यामुळे शाळेलाही चांगला अ, प्रतिसाद मिळतो आहे आमच्या.
अ, आपण बघू शकता की अ, प्रत्येक अ, शाळेमध्ये आणि प्रत्येक वर्गातल्या लोकांनी की हा कार्यक्रम असा आयोजित करायला यावा, कारण की विद्यार्थ्यांमध्ये जे आपला अ, भारत देशासाठी जे आता आपल्यासाठी लढतायत, आर्मी असो, पोलीसवाले असो, कोणीही असो, या अशा पद्धतीने जे आपला कार्यक्रम आयोजित करण्यात येतो, तर अशा पद्धतीने पण प्रत्येक शाळेनं असे कार्यक्रम आयोजित करण्यात यावा. अ, न्यूज रिपोर्टर छत्रपती संभाजीनगरमधून किरण खरे.
बीड बायपास रस्त्यावर सध्या खूप वाहतूक कोंडी होत असून त्यासाठी मनपाने रस्ते दुभाजक टाकला आहेत. मात्र शिवाजीनगर भुयारी मार्गाचे काम संथ गतीने चालले. त्यातच आहे त्या रस्त्यावर डिवायडर टाकल्याने येथील रहिवाशांना मोठी अडचण होत आहे. त्यामुळे या भागात रस्ता मोकळा करावा. शाळकरी मुले, वृद्ध माणसे यांना लांबून जाणे त्रासदायक ठरत असल्याची तक्रार या भागातील जनतेची आहे.
हे आम्ही एक सिनियर सिटीजन आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे आयप्पा मंदिर आहे, कार्तिक स्वामी मंदिर आहे आणि या आयप्पा मंदिरापासून पाच किलोमीटर पर्यंत लोकवस्ती आहे. त्याचे सिनियर सिटीजन मुलं, शाळेच्या बस हे कोणत्या मार्गाने जायला पाहिजेत आणि या अडथळ्यामुळे तिकडून जे पुलाकडून जे एक्सप्रेसने ज्या गाड्या येतात तिथं जास्त ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. इथं तर काहीच होत नव्हतं.
म्हणजे अडथळा नेमकं काय,
अडथळा म्हणजे यांनी हे डिवायडर काढायलाच पाहिजे.
कोणता?
हा आतला आता जो काल केला त्यांनी आंदोलन करून सुद्धा शासनाने याची दखल घेतली नाही. पोलीस तिथं येऊन आम्हाला थोडंसं बाजूला सरकवण्यात आलं त्यांना.
आपण बघू शकता की या ठिकाणी आता यांना निवेदन देऊन सुद्धा सुद्धा पोलीस कर्मचारी सुद्धा या ठिकाणी कोणत्याही प्रकारे नागरिकांना सुविधा देत नाही आणि कोणतेही म्हणजे मदत करत नाही. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की रात्री हे डिवायडर जे होतं हे ठिकाणी इथं बांधण्यात आलेलं आहे. आणि नागरिकांच्या समस्या असे झालेल्या आहेत की इथून शाळेमधून जे विद्यार्थी येतात, लहान लहान मुलं येतात, तर यांना आता आणायचं कसं? आणि वरतून जो रस्ता असा येतोय हायवे, इथून असा अपघात इथं होण्याची शक्यता आहे.
तर आमची शासनाला नम्र विनंती आहे की ते मुलांचा विचार करा. पलीकडे बँका सगळ्या आहेत आणि बँकेमुळे इकडून जवळपास एक किलोमीटरचा फेरा घालायचा तर ते बँकेत सुद्धा प्रॉब्लेम येतो, मार्केटिंगचा प्रॉब्लेम येतो. तरी शासनाने याची दखल घ्यायला घ्यायला पाहिजे आणि हे त्वरित काढायला पाहिजे.
आम्ही या कॉम्प्लेक्समध्ये व्यापारी आहेत आणि आम्हाला सर्वात जास्त आमचा आम्हाला त्रास होतोय. कस्टमर त्या कडनं इकडे येत नाही आणि इकडनं तिकडे जात नाही. आणि आमच्या सगळ्या खाते आमचे सगळं बँक अकाउंट त्या बाजूला आहे. सगळ्या बँका इकडून बघा तुम्ही, इकडे सगळ्या बँका आहेत आणि ह्या आम्हाला आम्ही जायचं कुठं?
आता सरांना फक्त नेमकं आता कस्टमरचा त्रास होतोय, विद्यार्थ्यांचा नाही.
कस्टमरचा त्रास होतो, बँकेत जायला त्रास होतोय. आणि इकडनं रोज शंभर बसेस शाळेच्या येतात जातात आणि त्यांनी कुठं क्रॉस करायचं? तिकडे त्या बाजूला त्यांना जायचं असेल तर त्यांनी जायचं कुठनं? रॉंग साईड त्यांना जाणार. रॉंग साईड गेलं म्हणजे सर्वात जास्त ऍक्सिडेंट होणार. आणि तिथं पुलाचे जिथं पूल एंड होतो दर्ग्याचा देवळाई चौकाचा, तिकडनं गाड्या स्पीडमध्ये येतात आणि इकडनं स्पीडमध्ये जातात, तर आम्ही टर्निंग मारायची कशी?
नाही, आपली मागणी काय?
मागणी आमच्या फक्त एवढंच आहे, काल जो हा जो डिवायडर त्यांनी बंद केला हा सर्वांच्या इकडच्या सगळ्या पाच ते सात परिसर डायरेक्ट नव्या रोड पर्यंत,
म्हणजे डिवायडर जो आहे तो रात्रीतून बंद करण्यात आलेला आहे.
त्या रात दिवसातून बंद करा. अर्ध्या आम्ही बंद केला लोकांनी, तो पोलिसांनी येऊन तो पुन्हा आमच्यावर हे केलं त्यांनी आणि नंतर मग पुन्हा आणखी काम चालू केलं, बंद करून टाकलं.
रात्रीतून रात्रीतून बंद करून टाकलं त्याने, आम्हाला कल्पना नसताना.
रात्रीतूनच बंद करून टाकलं.
आधी ते मोकळं झालं आम्ही आंदोलन केल्यामुळं, पण रात्रीतून त्यांनी हे करून तयार केलं सर.
दोन तीन वेळेस दोन तीन वेळेस आंदोलन केलं त्यांनी.
सर आपलं काय मत आहे सर?
माझ्या मते जे डिवायडर बंद करण्यात आलेलं आहे, डिवायडर बंद करणं काही या मागचं सोल्युशन नाही आहे. डिवायडर बंद करण्यापेक्षा डिवायडर उघडं जरी असलं तरी चालेल, पण तिकडल्या बाजूने ज्या गाड्या येतात आहे तिथं एक पिवळा लाईट लावणं आवश्यक आहे, जेणेकरून येणाऱ्या ड्रायव्हरला लक्षात येईल की म, पुढे डिवायडर ओपन आहे आणि त्याच्याजवळ स्पीड ब्रेकर लावणं गरजेचं आहे. तसेच आता सर्व्हिस रोड जर वापरायचं म्हटलं तर सर्व्हिस रोडवर पूर्ण रोडवर इथून आपण दर्ग्यापर्यंत जरी गेलो तर पूर्ण रोडवर फोर व्हीलर पार्किंग झालेलं असते आणि त्याच रोडवर मोठ्या बसेस सुद्धा चालतात. मग इकडून जर आम्ही सर्व्हिस रोडचा वापर करायचा तर तो कसा करायचा? जर हे बंद आहे तर आम्हाला दुसरं सोल्युशन आहे का सर्व्हिस रोडनं पूर्ण वळसा घालून जायचं आहे, पण जायचं कसं? म्हणजे हा ऍक्सिडेंट त्यांना बंद करायचा आहे आणि इकडले ऍक्सिडेंट वाढवायचे आहेत का?
आपण बघू शकता की अशा प्रकारे इथं नागरिकांना असा त्रास होतोय, पण शासन कोणत्याही प्रकारे इथं दखल घेत नाही. छत्रपती संभाजीनगरमधून किरण खरे, न्यूज रिपोर्टर. धन्यवाद.
आयटकच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. केंद्र आणि राज्य सरकार कष्टकरी मजूर कामगारांच्या हिताकडे दुर्लक्षच करीत असून विविध प्रश्नांच्या बाबतीत हे सरकार आणि त्यांचे प्रशासन उदासीन असल्याने हा
या हक्काच्या मागण्या घेण्यासाठी सर्व औरंगाबाद, जालना, सगळ्या जिल्ह्यातल्या महिला इथं पेटून उठलेल्या आहेत आणि त्या सगळ्या स्तब्ध बसणार नाही. लाल बावट्याचा विजय असो, लाल बावट्याचा.
मोठा गाजावाजा करून शहरासाठी पाणी पुरवठा योजना आणली आहे. सत्ताधारी आणि विरोधक या कामाचे श्रेय घेतात, पण अनेक दिवसानंतरही लोकांना पाणी मिळत नाही. पाण्यासाठी आठ आठ दिवस वाट पाहावी लागते. महापालिकेत नगरसेवक नसल्यानेही जनतेचे काम रखडत आहेत आणि सध्या ड्रेनेज चेंबरच्या सफाईसाठीही लोकांना अनेक दिवस थांबावं लागतंय. मनपाचे अधिकारी कर्मचारी ढुंकूनही पाहत नाहीत अशी लोकांची तक्रार आहे.
येतं आणि गढूळ येतं आणि ते म- मुलांना आजार वाढले आणि प्रत्येक याच्यामध्ये पाईपलाईन नवीन आलेली आहे, पण आमच्या याच्यामध्ये आलेली नाही.
नाही, याच्या पहिले आपण अर्ज वगैरे निवेदन वगैरे दिले का?
दिले होते ना, दिले होते. पण अं, याच्यामध्ये
कुठे दिले होते?
महानगरपालिका.
महानगरपालिकेमध्ये.
तसेच उपस्थित आपले मनसेचे शहर जिल्हा उपाध्यक्ष आपल्या सोबत आहेत गणेशजी साळवे.
हा पाण्याची समस्या गेल्या पस्तीस वर्षापासून ह्या संभाजीनगरमध्ये पाण्याची समस्या चालू आहे. आम्ही वारंवार इथल्या नागरिकांनी आम्ही त्या वार्ड अधिकारीला जाऊन व पाणी पुरवठा अधिकारीला जाऊन आम्ही निवेदन दिले, पत्रव्यवहार केले. ही पाईपलाईन जी जुनी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून जी पाईपलाईन ही खूप जुनी झालेली आहे. त्याला ह्या पाईपलाईनला गंज लागलेला आहे. ह्या ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस पाणी येताना त्याच्यात चमड्याचं पाणी, ड्रेनेज लाईनचं पाणी एकत्र होऊन बा बाहेर शिदूड वगैरे असे काही पाण्यामध्ये किटाणू येत आहे. त्याप्रमाणे पोटाचे आजार वाढले, गॅस्ट्रो प्रकार वाढला आहे. तर
दादा, आपल्या पक्षाद्वारे जे आपण कधी निवेदन दिलंय का?
पक्षाद्वारेही निवेदन दिलं ना मी, वैयक्तिक पक्षाद्वारेही निवेदन दिलंय आणि जनतेकडूनही मी त्यांच्या स्वतः जनतेच्या सह्या घेऊन तो एक मुद्दा मांडला आहे. तरी वा वार्ड अधिकारी किंवा पाणी पुरवठा अधिकारी यांनी उडाउडीचे उत्तरं दिलेले आहे व ते फक्त म्हणतो आज येतो करतो, आज येतो करतो, काही घराला अक्षरशः पाणी येत नाही.
म्हणजे आतापर्यंत म्हणजे त्यांनी काही सोल्युशन काढलेलं नाही?
काहीच नाही, काहीच नाही. येता बघता बघून चालल्या जाता, एक आठ दिवसात प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो सांगता, तो प्रॉब्लेमही सॉल्व्ह होत नाही. असे गेले दहा पंधरा वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहे. मी मागच्या एक वर्षभरापूर्वी ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेसही मी त्यांना पत्र पाठवले होते. वार्डातल्या प्रत्येक घरोघरी जाऊन मी त्यांच्या सह्या घेतल्या होत्या व पोस्टाने त्यांना मी पत्र पाठवले होते. अडीच तीन हजार पत्र मी या रायगड नगर वार्डातून मी पाठवले होते.
तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांना पत्र पाठवले होते. तुम्ही राज ठाकरे गटामध्ये आहे का उद्धव ठाकरे गटामध्ये?
हो, मी राज ठाकरे गटामध्ये आहे, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, हा प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतील. मुख्यमंत्रीचं काम काय होतं की वार्डामध्ये जे प्रॉब्लेम समस्या आहे ते तिथल्या जो त्यांचा इथं खासदार पस्तीस वर्षापासून चंद्रकांत खैरे इथं खासदार होते, त्यांना मी सांगितलं वारंवार, इथं सत्ता शिवसेनेची होती उद्धव ठाकरे गटाची, मी त्यांना इथून सगळ्या लेडीजचे, सगळ्या महिला पुरुष सर्वांचे तिथं पत्र लिहून त्यांना मी पत्रव्यवहार केला, इथून सगळे लेटर पाठवून पोस्टाने, तरीही तो प्रॉब्लेम आत्तापर्यंत सॉल्व्ह झाला नाही. पाणी संघर्ष यात्रा आम्ही ती त्याला नाव ठेवलं होतं, तरीही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही.
आपण बघू शकता की अशा प्रकारे या ठिकाणी आता पाणी टंचाई जास्त वाढलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून न्यूज रिपोर्टर किरण खरे.
ते अजूनही बाजूला पडलेलं आपल्याला सर्वांना दिसतंय. तर हे याच्यामुळं डास इथं होतात. रात्री अपरात्री जे म्हातारे माणसं आहेत ते जाता येता त्यांच्या टू व्हीलर असतील वगैरे टू व्हीलर असतील तर त्या कुठंतरी या मातीचा प्रमाण असल्यामुळं ते स्लिप होऊन कुठेतरी पडतायत. तर त्यांनी याच्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर हा प्रश्न त्यांनी मार्गी लावला पाहिजे.
नाही, आपण याच्या पहिले तर महानगरपालिकेमध्ये आपण निवेदन दिलेलं आहे.
हो हो, आपण या त्यांना निवेदन सुद्धा दिलेलं आहे. त्याच्यानंतरच त्यांनी हा ढाच्याचं काम चालू केलं होतं. त्यांनी ढाचा टाकला, पण या ढाचेचा जो खराब मटेरियल निघलेलं आहे ते तुम्ही बघू शकता, अजूनही या ठिकाणी पडलेलं आहे, त्याकडं ते कोणतंही लक्ष देत नाहीत.
ठीक आहे. अ, तसेच आपले या भागातील महिला सुद्धा आपल्या सोबत आहेत. अ, ताई, आपला काय प्रश्न आहे?
आमचं चंबर आहे ना, दोन वर्ष झाले चंबर सगळे भरले आमच्या लाईनचे आणि आम्हाला इतका त्रास होत आहे की त्यातून शिदोड, आळ्या वगैरे सगळे येत आहे. आम्ही तसंच राहतो. आमचे संडास किचनमध्ये आहे आणि त्याचा इतका त्रास आहे की बस आम्ही सगळेजण सहन करतो रोज. त्याच्यावर कोणीच लक्ष देत नाही, कोणी काही त्याच्यात भाग पण घेत नाही. आम्ही सगळे सहकारी, इथे शेजारी वगैरे आमचे सगळे गल्लीतले आम्ही सोबत आहेत.
अ, आपण अर्ज वगैरे दिलेला आहे का, निवेदन वगैरे?
हो हो, याच्या आधी अर्ज दिला आम्ही सगळ्यांनी, अ, सह्या दिल्या सगळ्यांच्या, तरी पण त्यांनी काही मनावर घेतलं नाही.
मागणी आमची एवढीच आहे की ड्रेनेज लाईन व्यवस्थित व्हावी. चेंबर्स जे आहेत फार वर्षापूर्वीचे जुने सिडकोनी टाकलेले आहेत आणि आता लोकवस्ती जास्त जास्त वाढत चालली, त्यामुळं त्या छोट्या छोट्या चेंबरवर लोड यायला लागला आणि बिल्डिंग नवीन नवीन झाल्यामुळं आणि लोकांची संख्या पण जास्त झाल्यामुळं त्या छोट्या चेंबरमध्ये ते पाणी बसू शकत नाही, त्यामुळं सतत ओव्हरफ्लो.
अ, आपण कधी अर्ज दिलेला आहे साहेबांना?
हा, चार महिन्यापूर्वी दिलेला आहे, तर चोवीस तारखेला.
अ, आपण बघू शकतात की चार महिन्यापूर्वीचा अर्ज आज पण या मॅडमकडे आहेत आणि त्या ठिकाणी आता ते अधिकारी कोणतेही दखल न घेता काहीच काम झालेलं नाही असं नागरिकांचं स्पष्टीकरण आहे.
आणि त्यामुळे आम्हाला काय सगळे घरात रोगराई पसरली. आमच्या घरचे जे ज्येष्ठ नागरिक म्हणजे आमचे म्हातारे जे आजोबा वगैरे आहेत त्यांना आजार होऊ लागले, लहान मुलांना आजार होत आहे.
आपल्याकडे अर्ज आहे का?
आहे ना, आम्हाला गढूळ पाणी येत आहे नळामधलं.
अ, सर, नेमकं काय?
अख्ख्या आशिया खंडामध्ये सर्वात झपाट्याने वाढणारं शहर हे छत्रपती संभाजीनगर म्हणून ओळखलं जात होतं. आज याची ओळख सर्व पुसली जात आहे. गेल्या आठ आठ दिवसाआड पाणी होत आहे. सर्व महिलांना हे कामगार वसाहत असल्यामुळे सर्व महिलांना इथं हापसा किंवा विहीर जसं खेडेगावासारखी परिस्थिती असती तशी परिस्थिती इथं नाही आहे. म्हणजे अख्ख्या खेडेगावापेक्षा बी परिस्थिती वाईट या छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेची झालेली आहे. सोळाशे कोटी आले, सोळाशे कोटीचे सत्तावीस कोटीपर्यंत गेलं गेलं एक तर आठ दिवस पाणी येत नाही. पाणी यायला जे इथं काम चालू आहे, जेसीबी वाले जे काम करत आहे ते अल्पवयीन आहे, का ड्रिंक करून सगळे काम करतात, पूर्ण पाईप अक्षरशः फोडून टाकतात आणि त्याचा भुर्दंड सिडको हडको अशा याच्या महिलांना आज इतका मोठा रोष इथलचा सिडको हडकोमध्ये झालेला आहे. याचबरोबर जे सिडको हडकोचे लीज होडचं फ्री होड आहे, कामगार वसाहत असल्यामुळे सर्व दोन दोन एनओसी घ्यावं लागत आहे. महानगरपालिकेमध्ये जर तुमचं हँडओव्हर झालेलं आहे सिडकोचं, तर तुम्ही सिडकोला काय हक्क आहे आमच्याकडून पैसे घ्यायचा आहे? ज्या टायमाला तुम्ही आम्हाला ताबा दिला त्या टायमाला आम्ही तुमचे पैसे भरलेले आहेत आणि एनओसी घेण्यासाठी आवाचे सव्वा पैसे तिथं भरावे लागते व त्याचा भुर्दंड सर्व नागरिकांना होत आहे. तरी सर्व प्रशासनाला निमित्त विनंती आहे, नम्रतेची विनंती, ज्या महिलाचा इथं आक्रोश होत आहे, लवकरात लवकर लीज होड फ्री होडचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही व अख्ख्या पाण्याचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाला नाही तर महानगरपालिकेसमोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं व सर्व महिलांच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात येईल.
अ, आपण बघू शकता की आता ह्या ठिकाणी आता म्हणजे महिलांचा आक्रोश जो आहे या ठिकाणी आपले आता सध्याला पदाधिकारी सुद्धा इथं उपस्थित आहे. अ, ताई, नेमकं आता तुम्हाला त्रास काय होतोय एकदम?
आम्हाला आम्हाला त्रास ह्याचा होतोय की पाणी आठ आठ नऊ नऊ दिवस पाणी येत नाही. पाणी साठवायला आमच्याकडे काही नाही. पाणी आठ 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 दिवस पाणी आठ आठ दिवस पाणी पुरू शकत नाही आम्हाला.
आठ दिवस पाणी पुरू शकत नाही.
मग आम्ही पाणी साठवायचं कशामध्ये? आणि कपडे धुणं हे प- करणं, मग कसं कसं काय आम्ही करणार आहे? मग आता जर कधी आम्हाला पाणी वेळेवर सोडलं नाही तर आम्ही मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. सगळे महिलांतर्फे हे सांगण्यात येत आहे. आणि ब- पाण्या चार दिवस पाणी साठवलं तर नव्या पाचव्या दिवशी त्या पाण्यामध्ये आळ्या पडतात. आम्ही आठ आठ दिवस पाणी पिणार कसं आणि काय करणार?
नाही, याच्या याच्या अगोदर आपण निवेदन दिलेलं आहे का?
हा, याच्या अगोदर ब- ब- निवेदन दिले, मोर्चा काढले, टाक्यावर गेलो, तरी सुद्धा त्यांना काही फरक पडत नाही ना.
आंदोलन.
यावेळी नऊ नवव्या दिवशी पाणी आहे. तुम्ही सकाळी पाचला पाणी सोडता, आम्ही का- सगळ्या कामगार वर्ग, महिला, आणि तुम्ही परत सकाळी सात वाजता पाणी सोडता.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.